नमस्कार.
नमस्कार.
काय या मतदारसंघामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
कुठं, शिरूर आंबेगाव की शिरूर हवेली?
शिरूर आंबेगाव.
शिरूर आंबेगावमध्ये नामदार दिलीप वळसे पाटील 100% आमदारही होतील आणि मंत्री होतील.
आणि शिरूर हवेलीमध्ये कोणाची?
शिरूर हवेलीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची हवा आहे. मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळेल आणि दादांनी विचार केला तर कार्यकर्त्याला संधी मिळेल.
तर शिरूर हवेलीचा घोडगंगा कारखाना, शेतकऱ्यांच्या पोटपाण्याचा प्रश्न, अनेक कारखान्यांना कर्ज दिलं अजित पवारांनी, घोडगंगाला दिलं नाही, अशी सावत्रपणाची वागणूक का दिली?
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला सावत्रपणाची वागणूक अजिबात दिलेली नाही. तुम्ही माजी चेअरमन व विधिमंडळ सदस्य यांची जर भाषणं तपासली यापूर्वीची, एक वर्षभरापूर्वीची, तर ते प्रत्येक भाषणामध्ये नामदार अजितदादा पवार यांनीच घोडगंगेवरती कसं त्यांच्या पॅनल निवडून आणलाच. अजितदादांची सभा नसती झाली तर आत्ता विद्यमान पॅनल निवडून आलं नसतं. अजितदादांनीच वेळोवेळी त्या ठिकाणी मदत केलेली आहे, आर्थिक मदत केलेली आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. फक्त आत्ता जे विद्यमान संचालक मंडळ आहे किंवा चेअरमन आहे ते प्रत्येक कारणासाठी पूर्वी बाबुराव पाचरण्यांवर खापर फोडायचे, भाजपच्या सरकारवर खापर फोडायचे, कोजनवर खापर फोडायचे. जे सत्ता तुमच्या हातामध्ये आहे आणि तुम्ही त्याच्या अपयशाबद्दल इतरांवरती खापर फोडता, अशा सातत्याने त्यांची भूमिका पळती भूमिका आहे.
कर्ज नाकारण्याचं कारण काय असेल?
कर्ज तुमची फार आर्थिक क्षमता आणि खूप चांगला कारखाना असेल तर तुम्ही जगाच्या बाजारपेठामध्ये अनेक वित्तीय संस्था आहे, तुम्हाला कुठेही कर्ज मिळेल. तुमचा एक खाजगी कारखाना आहे, त्याला 350 कोटी रुपये अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या जिल्हा बँकेने दिलेले आहेत. तशी सापत्नपणाची वागणूक देत नाही आहे. आणि तुमचं जर ऑडिट चांगलं असेल, वित्तीय परीक्षण लेखापरीक्षण चांगलं असेल तर तुम्हाला जगामध्ये कुठेही कर्ज मिळणार आहे. कुणी अडवायचं काही कारण नाही आहे. तुम्ही थक हमीच्या यादीमध्ये किंवा आजारी कारखान्याच्या यादीमध्ये कशाला अप्लाय करता? तुम्ही मार्केटमध्ये कर्ज मागा, तुम्हाला मिळेल.
अजित पवारांनी अशोक पवारांचं पॅनल निवडून आणलं, कार्यक्षम संचालक मंडळ म्हणून निवडून आणलं, काका पुतण्याचं पटलं नाही, पुतण्यासोबत आमदार गेले नाही म्हणून लढीचं नाव.
तसं काही नाही आहे. अजितदादा विकासाच्या विकासामध्ये किंवा आर्थिक धोरण राबवत असताना कुठल्याही पद्धतीने पक्षपाताचं राजकारण करत नाही. ते पूर्ण विकासाबरोबर राहतात आणि विकासाच्या धोरणाच्यामुळेच ते नरेंद्र मोदींच्या बरोबर गेलेले आहेत. आणि पटणं न पटणं हे नाही, पवार फॅमिली अतिशय सुज्ञ आणि मोठी फॅमिली आहे. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या मतभेदाबद्दल बोलावं इतपत मी मोठा स्वतःला समजत नाही. आणि राहिला विषय आमदारांचा, तर त्यांना मंत्रिपद नाही मिळालं, जे इकडं आंबेगावला मिळालं, त्याच्यातून त्या गोष्टीतून ते बाजूला गेलेले आहेत, असं सर्वसाधारण मत आहे.
घोडगंगेची आपण वार्षिक सभा पाहिली, गोंधळ झाला, तुम्ही पण होता.
खरं कोणाचं आणि बरोबर कोणाचं? खरं कोणाचं?
नाही, आपण जो आरोप केलेला आहे त्यात काही तथ्य नाही आहे. वास्तविक घोडगंगेच्या कारखान्याच्या बैठकीसाठी मी एक वारस या नात्याने तिथं
सभा सुरू होण्यापूर्वीच तुम्ही माईक पकडला होता.
नाही नाही त्या ठिकाणी
व्यासपीठावरचे ना विषय वाचले ना विषय पत्रिका वाचली, तुमचा गोंधळ सुरू.
हां नाही नाही आमचा गोंधळ नाही. उलट त्या ठिकाणी माईक हातात घेऊन तिथले जे एक्झिस्टिंग ज्येष्ठ संचालक होते, माजी संचालक होते, त्यांच्यामध्ये मी उलट प्रस्तावना चेअरमनची व्हावी याच्यासाठी कॉर्डिनेशन केलं. जोपर्यंत सभा अधिकृत चालू होती तोपर्यंत चंदन सोंडेकर या व्यक्तीनं त्या ठिकाणं सभेला सहकार्य केलं. उलट शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते त्या प्रश्नाला उत्तर न देता बगल देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी ती सभा गुंडाळायचीच होती. यापूर्वी मी या सभेला नव्हतं गेलो. तुम्ही गेले 25 सभा बघा, प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण गुंडाळलेलीच आहे, कुठाचे उत्तर दिलेली नाहीच आहेत.
कारखान्याचे एक संचालक सभासद माईकवर जायचे, हे MD हे MD अरे कार्य करायचे. हा सुसंस्कृतपणा.
निश्चितपणानं इतर सभासद जे शेतकरी आहेत, कारखाना बंद पडल्यामुळं मांडवगण फराटा वडगाव रासई त्या गटामध्ये संचालक सभासदांमध्ये आक्रोश आहे. त्यांची वैफल्यग्रस्तता व्यक्त करत होते. ती त्यांची त्यांची पद्धत आहे. प्रत्येक सभासदांच्या मतं व्यक्त करण्याशी माझा थेट संबंध नाही. मी जे काही मतं व्यक्त केली, जोपर्यंत अधिकृत सभा चालू होती तोपर्यंत सभेच्या शिस्तीच्या आणि नियमाप्रमाणेच योग्य भाषेचा वापर करूनच मी त्या ठिकाणी मतं मांडली. आणि ज्यावेळेला सभा त्यांनी गुंडाळली त्यावेळेला प्रतिसभा घेतली आणि प्रतिसभेमध्ये 80% सभासद हे आमच्याबरोबर तिथं पाठ करून थांबले आणि त्यांनी सभा गुंडाळल्याच्या नंतर त्यांनी निघून जायला पाहिजे होतं, मग त्यांनी परत तिथं कशासाठी थांबले? म्हणजे आमची प्रतिसभा संपेपर्यंत. हाही त्यातला एक भाग आहे.
कारखान्याचे युवा अध्यक्ष यांनी चांगल्या प्रकारे प्रश्नांची उत्तरं पण दिली. तुम्ही मंडळी सगळे ठरवून आले होते. महाविकास आघाडी घटक पक्षाच्या काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष ज्या आवेशाने बोलत होते, काय समजायचं?
महाविकास आघाडीमधला तो पक्षांतर्गत विषय किंवा राजकीय विषय नाही. तालुका म्हणून आज आंबेगाव
तुम्हाला साथ देतो, तुम्हाला उकळ्या फुटत होत्या.
नाही. आता आमचा हा शिरूर आंबेगाव असो किंवा शिरूर हवेली असो, आमचा शिरूर तालुका ही घोडगंगा ही शिरूर तालुक्याची कामधेनू आहे. आमच्या स्वाभिमानाचा आणि अस्मितेचा विषय. ही काय कोणाची व्यक्तिगत कारखाना प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. ही आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या घामाच्या रक्तातून उभी राहिलेली संस्था आहे. ती चालू हवी, त्याच्यात राजकारण असू नये, हीच आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आम्ही पावलं टाकतो. कारखान्यामध्ये राजकारण आणि पक्षीय मतभेद नाही. तिथं शेतकरी सभासद आणि शेतकऱ्यांची संस्था हा एवढाच विषय आम्ही त्याच्यात घेतो. भीमाशंकरला नॉन मेंबर होते किंवा नाही हे त्या ठिकाणी त्या जी नोटीस आहे किंवा ते सभासदांची हे मीटिंग प्रवेश हे त्याच्यावरती ठरतं, म्हणजे की कोण होतं किंवा
तुम्ही सोशल मीडियावर सगळं पाहिलं, सगळा गोंधळ, काय कोणाचं कोणाचं चुकलं?
बरं. त्याच्यामध्ये नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून तो कारखाना सक्षमपणानं चालू आहे. वैशिष्ट्य म्हणजे अनेक खाजगी कारखाने असताना सुद्धा सहकारी संस्था तिथं जिवंत आहे. तो ह्या परिसरामध्ये आमचं घोडगंगेच्या तुलनेमध्ये पाहिलं तर कारखाना बंद आहे, तिथं भाव दिला जातो, कारखाना चालू आहे, ऊस जातो, शेतकऱ्याला ऊसाच्या टोळीसाठी फार संघर्ष करावा लागत नाही. जो कारखाना चालू आहे, सुस्थितीत आहे, त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे त्या व्यवस्थापनाला.
पाचुंदकरांना खांद्यावर घेऊन नाचवलं किंवा त्यांनी उड्या मारून आतमध्ये प्रवेश केला, माईकवर घोषणाबाजी केली, ही गुंडगिरी काय कामाची?
नाही, आपण त्याला गुंडगिरी म्हणतात. उत्साहाच्या मध्ये
तुमच्या तोंडी त्याला कुठला शब्द आहे?
हे बघा, कार्यकर्ते असं सभा नाही नाही
समाजसेवक, हरिभक्तपरायण, कीर्तनकार, प्रवचनकार,
कार्यकर्ते उत्साहातून त्यांची जी जी नेतृत्व असतात त्या नेतृत्वाच्या संदर्भात आपला उत्साह व्यक्त करतात किंवा हे गोष्टी करतात. त्याला काय त्यांनी काय कुठं क्राईम केलेलं असं माझ्या निदर्शनास आलेलं नाही आहे. किंवा कुठं
त्या ठिकाणी सभासद नसताना ते अशा प्रकारे
कारखान्यामध्ये जी एखादी सभा असेल, वार्षिक सर्वसाधारण सभा असेल किंवा काही असेल, आता कुठलाही कार्यक्रम असेल शासकीय, तर त्याच्यामध्ये त्या संबंधित सभेच्या व्यवस्थापनाच्या संदर्भात खाजगी आणि सार्वजनिक आणि सरकारी पातळीवरचे वेगवेगळ्या लोकांच्या सार्वजनिक कामाच्या आयोजनामध्ये भूमिका असते. त्या आयोजनातले एक ते घटक म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होते.
जनतेने किंवा आंबेगावकर शिरूरकर जनतेने वळसे पाटलांना का स्वीकारावं, देवदत्त निकम यांना का नाकारावं?
कुठलाही सुज्ञ नागरिक आहे, आम्हाला हेवा वाटतो शिरूर आंबेगावच्या जोडलेला भाग आहे शिरूर हवेलीच्या तुलनेतून, तर त्या ठिकाणं वळसे पाटलांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. आज आपण इथं करंदीमध्ये मी आलेलो आहे, आमच्या शेजारी पिंपळे जगतापच्या शेजारची शिव शेजारी गाव आहे. अनेक आमच्या ॲटोमॅटिकली इथं जे मोठे रस्ते होणार आहेत, उड्डाण पूल होणार आहेत, ब्रिजेस होणार आहेत, हा विकासाचा शेजारच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारा घटक आहे. लोकांच्या शेतीचं नंदनवन होणार आहे, ह्या भागातलं सुजलाम सुफलाम होणार आहे. मग चासकामांचं पाणी सोडायला इथं अडचण येत नाही वळसे पाटील असल्यामुळं. रस्त्याचे प्रश्न सोडतात, विकास कामं होतात, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, प्रत्येक छोट्या मोठ्या कामामध्ये सहकार आणि प्रशासन या ठिकाणी काम करतं, म्हणून त्यांना निवडून दिलं पाहिजे, कारण त्याच्यातून विकास होतोय, काम चांगलं करतात. जे काम विधिमंडळ सदस्यांना अपेक्षित आहे, राज्य शासनाकडून अपेक्षित आहे, ही सर्व कामं 10 पट गतीने होतात आहे, त्यामुळं त्यांच्या मागं जनता जाणार.
वळसे साहेब आणि आढळराव पाटील दोघे एकत्र आले. लोकसभेला काय नेमकं घडलं, कोणाचं चुकलं?
चूक अशी नसती राजकारणामध्ये. त्यावेळेला एक वेगळं वारं होतं लोकसभेमध्ये. लोकसभेमध्ये केंद्राच्या संदर्भातल्या निवडणुका होत्या, संविधान धोक्यामध्ये आलं अशा पद्धतीचा प्रोपागांडा होता, बरोबर. या ठिकाणी पक्षांतराचा हा एक विषय होता, बरोबर. गेले 15 वर्ष ह्या मतदारसंघामध्ये आढळराव दादांना लोकांनी निवडून दिलेलं आहे या ठिकाणं, त्याच्यामुळं लोकांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलेलाच होता आणि मतविभागणीचा एक प्रश्न निर्माण झाला आणि लोकसभेमध्ये जे वार होतं त्याच्यातून ते मत झालं. विधानसभेवरती त्याचा काय फारसा परिणाम होईल असं मला वाटत नाही. आणि एकत्र येण्याचं म्हणत असेल तर ते अनेक वर्ष सुसंस्कृतपणाने एकमेकाच्या एकत्र पण राहिले, विरोधात पण राहिले, पण त्यांनी आंबेगाव शिरूरचा एक सुसंस्कृतपणा, आपला आळंदी देहूच्या ज्या पंचक्रोशीमध्ये सांप्रदायिक समाज आहे त्यांना अपेक्षित राजकारण केलं. त्यांनी काही टोकाची भूमिका घेऊन संस्थात्मक अति टोकाचं राजकारण केलं नाही. चांगलं आहे.
ज्यावेळेस आढळरावांनी वळसे पाटलांना सोडलं त्यावेळेस देवदत्त निकम यांनी आढळरावांचे फोटो पायदळी तुडवले. ज्या काय घोषणा केल्या, ज्या काय कमेंट केल्या ते आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे. नंतर देवदत्त निकम बाजार समितीच्या निवडणुकीला आढळरावांच्या मदतीनं विजयी झाले.
ज्या पद्धती ज्या
आढळरावांनी भीमाशंकरच्या साखर उतारावर टीका केली, त्यांच्यावर भीमाशंकर कारखान्याने आबरू नुकसानाचा दावा टाकला.
आदरणीय दिलीप वळसे पाटील गेले 30-35 वर्षे ह्या शिरूर आंबेगावचं, आंबेगाव जुन्नरचं नेतृत्व करतात. त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणं अनेक सहकारी संस्था स्थापन झाल्या. त्याच्यामध्ये शरद बँक असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल वगैरे. आदरणीय वळसे पाटलांच्याच नेतृत्वाखाली शिवाजीराव आढळरावांची राजकीय कारकीर्द चालू झाली. राजकीय कारकीर्द चालू झाल्याच्यानंतर आढळराव दादा ज्या वेळेला लोकसभेला त्यांना उमेदवारी राष्ट्रवादीने नाकारली त्यावेळेला ते शिवसेनेमध्ये गेले. शिवसेनेत गेल्याच्यानंतर त्यांच्या जागेवरती नंतरच्या फळीमध्ये देवदत्त निकम काम करत होते. त्यांना राजकारणामध्ये स्कोप शोधण्यासाठी वळसे पाटलांच्या पहिल्या फळीतला माणूस बाजूला गेल्याच्यानंतर त्या फळीमध्ये पुढं रिकामी झालेल्या जागेमध्ये येण्यासाठी त्यांनी ती नेतृत्वाच्याबद्दल निष्ठा दाखवण्याचा एक प्रयत्न केला. त्याच्यातून त्यांनी ती गोष्ट फोटोच्या संदर्भामध्ये काही कृती केली असेल, ती फारशी योग्य आहे असं काय माझं आजही मत नाही. राहिला विषय राजकीय मत वेगळं झालं तर मी तेच सांगतो की आढळरावांनी साखर उतारावर बोलला असेल तर ते संविधानिक लोकशाहीच्या प्रक्रियेतला एक भाग होता की एखादं मत पटलं नाही तर वेगळं मत मांडलं ते, पण त्याच्यामध्ये स्टंटबाजी किंवा टोकाचं मतभेद किंवा असूया किंवा कारखानाच बुडीत अडचणीत येईल अशा पद्धतीच्या काही कुठल्या भूमिका त्यांनी घेतल्या ते माझ्या ऐकूयात नाही.
तर विधानसभेच्या निवडणुका पुण्यात आहेत, वळसे साहेबांचे दौरे सुरू आहेत, विकास कामाचे उद्घाटन होत आहेत, शुभारंभ होत आहेत. प्रत्येक फ्लेक्सवर खासदार कोल्हेंचा फोटो दिसतो, माजी खासदार शिवाजी आढळराव तो दौऱ्यामध्ये दिसत नाही.
असं जे आपण आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिवाजीराव आढळराव पाटील हे मार्चमध्ये प्रवेश झाल्याच्यानंतर आमचे लोकसभेचे नेते झालेले आहेत. त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल पूर्वी ते वेगळ्या पक्षात होते, आज वेगळ्या पक्षात होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे शिवाजीराव आढळराव हे नेते आहेत, त्याच्याबद्दल कुठलाही राहिला विषय विकास कामाच्या संदर्भामध्ये तर जी काही शासनाची विकास कामं असतात त्याच्या संदर्भामध्ये उद्घाटन करायचं असेल तर राज्य सरकारचा एक GR आहे, त्यानुसार स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील, त्या भागातले विधिमंडळ सदस्य असतील, त्या भागातले पंचायत समिती, ZP अधिकारी प्रोटोकॉलनुसार आचारसंहितेच्या किंवा प्रोटोकॉलनुसार जे राजशिष्टाचाराप्रमाणे ज्यांची नावं अपेक्षित असतील ती येत असतात. त्याच्यात काही वेगळं त्यांचं योगदान असलं काही आणि नसलं काही, पण प्रोटोकॉलनुसार ते लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले म्हणल्यावर त्याच्यात असणं काय वावगं नाही.
तर मतदारांनी कोल्हे साहेबांना लोकसभेला निवडून दिलं, त्यांचं कर्तृत्व की उद्धव आणि शरद पवार यांचे, उद्धव ठाकरे आणि उद्धव, सॉरी, शरद पवार यांचे, उद्धव ठाकरेंचे पुण्य आहे.
आणि साहेब, आपल्याला माहितीच असेल, 2017-18 साली या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 तालुका केंद्र गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार होतं. शिवाजीराव आढळराव दादा हे शिवसेनेकडून खासदार होते. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मग खाली हडपसरमध्ये टिळेकर हे भाजपचे आमदार होते, चेतन तुपे हे राष्ट्रवादीचे आमदार होते. शिरूर हवेलीमध्ये बाबूराव स्वर्गीय पाचरणे भाजपचे आमदार होते, राष्ट्रवादीचे अशोक पवार आमदार होते. इथं आंबेगावमध्ये एक वळसे पाटलांचा अपवाद वगळला तर खेडमध्ये सुद्धा स्वर्गीय सुरेश गोरे शिवसेनेचे आमदार होते. जुन्नरमध्ये तुमचे शरद सोनवणे आमदार होते, अतुल बेनके आमदार नव्हते. त्यावेळेला आढळरावांच्या विरोधामध्ये लोकसभेला कोणी कार्यकर्ता तयार होत नव्हता. अजितदादा, आमदार अजितदादा पवार, अशोक पवार किंवा प्रदीप गंध यांच्यापैकी एकानं वरती जावं असं शिरूर तालुक्याला लोकसभेची संधी मिळेल अशी भूमिका घेत होती. त्यावेळेला त्या लोकांनी काही कारणास्तव मागं पडले, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी शरद संपर्क अभियानाच्या माध्यमातून वर्षभर लोकसभेचा प्रचार केला. पवार साहेबांनी देखील त्याची दखल घेऊन लोकसभेच्या उमेदवारीबाबत चाचपणी केली, परंतु आर्थिक सक्षमता ह्या एक दोषामुळं माझं नाव त्या ठिकाणी मागं पडलं आणि वर्षभर आम्ही शरद संपर्क अभियानाच्या माध्यमातून जे काम केलं होतं आणि विकासाच्या मुद्द्यावर शिरूर लोकसभेची निवडणूक आणून ठेवली होती. त्यावेळेला खासदार साहेब प्रतिपक्षात होते. त्यावेळेला कोल्हेंचा प्रवेश झाला आणि 99% काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी करून ठेवलं होतं. त्याची परिणिती पहिल्यांदा लोकसभेमध्ये कोल्हे साहेबांचा विजय झाला. हे जाणकारांचं आपण जर मत घेतलं तर आपल्याला लक्षात येईल. आणि नंतरच्या काळामध्ये त्यांचा काही जनसंपर्क कमी पडला, विरोधी पक्षाचे खासदार असल्यामुळे विकास कामामध्ये त्यांचा हे गोष्टी पडल्या. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आढळरावांचा पक्षांतर आणि कोल्हे साहेबांना आदरणीय पवार साहेबांची मिळालेली सहानुभूती ह्या आणि कोल्हे साहेब सेलिब्रिटी असल्यामुळं स्वाभाविक त्यांचा विजय याच्यामध्ये झाला.
कसा निवडून येतो मी पाहतोच असं अजितदादांनी धमकावलं म्हणणार नाही, पण इशारा दिला.
नाही,
पण दुर्दैवाने अजितदादांना त्यांची पत्नी पण निवडून आणता आली नाही.
अजितदादांची एक शैली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शिवतारेंच्या बाबतीत त्यांनी जी भूमिका घेतली होती, अजितदादा पवारसाहेब हे नेतृत्व असताना त्या पक्षाचं सेनापती म्हणून भूमिका पार पडत होते. शेवटी बारामती लोकसभेमध्ये सुप्रियाताईंना निवडून आणण्यासाठीच अजितदादांनी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये विरोधी पक्षाच्या लोकांशी संघर्ष उभा केला, त्याच्या खस्ता खाल्ल्या.
चूक कोणाची?
त्याच्यामध्ये ज्या पक्षामध्ये जो कार्यकर्ता असतो त्या पक्षाच्या संदर्भामध्ये नेतृत्वात भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे मी जर राष्ट्रवादीचा असेल आणि शिवाजीदादा जर ज्यावेळेस शिवसेनेत होते तर मी माझ्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी भूमिका घेतली, ती माझ्या जागेवर योग्य आहे. नंतरच्या काळात ते आपल्या पक्षात आपली विचारधारा करून विकासाच्या राजकारणात आल्याच्या नंतरची भूमिका वेगळी आहे. आमच्या शिरूर हवेली मतदारसंघात देखील अजितदादांनी कसा निवडून येतो हे विचारलं, ही काही धमकी नाही, ही अजितदादांची एक शैली आहे. जशी ठाकरे शैली प्रसिद्ध आहे महाराष्ट्रात, तशी अजितदादांची स्वतःची एक शैली आहे.
धरणात पाणी नाही हे जे वाक्य वापरलं.
ती शैली.
नाही, त्याच्यामध्ये लोकांनी त्याच्या बातमीचा विपर्यास केला. प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी जी घटना घडली त्या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार आहे?
त्यांना काय म्हणायचं होतं?
जर पाऊस नसेल, आडात नसेल तर
असं वाक्य वापरलंच नव्हतं. धरणात पाणी नाही तर काय करू, आता ते वाक्य उच्चारणं योग्य नाही.
नाही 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 जी काही घडली घटना त्यावेळेला त्यावेळेला त्या त्या नाही नाही त्यावेळेला जी काही गोष्ट घडली माध्यमांनी त्यांच्या बोलण्याचा विपर्यास केला त्या ठिकाणी त्यांनी काय त्या बाबतीमध्ये तुम्ही जसं म्हणता तशा पद्धतीची हे नाही आहे.
त्याच्यानंतर त्यांना पश्चाताप झाला, तिथे जाऊन बसले.
आता ती ग्रामीण भाषा आहे, ग्रामीण भाषेचा तुम्ही अन्वयार्थ जर वेगळ्या पद्धतीने काढला तर त्याच्यामध्ये काही वावगं. शिरूर हवेलीमध्ये अजितदादांची आत्ताची जी जी भूमिका आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाला हा मतदारसंघ मिळेल आणि आम्हाला विकासाचं राजकारण करायचं आहे. कोणाला पाडणं निवडून आणणं हे मोठ्या नेत्यांचे भाकीत असू शकतं, परंतु आम्हाला छोट्या कार्यकर्त्यांना शिरूर हवेलीतले प्रश्न वेगळे आहेत. कारखान्याचा घोडगंगेचा हा एकमेव प्रश्न नाही आहे. आमचा पुणे नगर हायवेचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे, पूर्व पट्ट्यातल्या महापालिकेचा प्रश्न आहे, तिथल्या स्लमचा प्रश्न आहे, नवीन डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, कारखान्याच्या कंपन्यांचा प्रश्न आहे, असे शेकडो प्रश्न आहेत. त्या शेकडो प्रश्नांच्यावरती जे विद्यमान आमदार आहेत ते अपयशी ठरलेले आहेत, त्या मुद्द्यावरती ती निवडणूक होईल.
घोडगंगा कारखाना वाचवा म्हणून तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीची पूर्वतयारी करतायत, कसा प्रतिसाद आहे आणि उद्या सांगतेचं नियोजन कसं असेल?
शेतकऱ्यांच्या घोडगंगा सहकारी साखर कारखाना वाचवा आणि विधानसभाच्या निवडणूक ह्याच्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय तसा राजकीय काही फार संदर्भ नाही आहे. कारखाना चालू करावा हे सभासदांचं मत आहे. या शिरूर तालुक्यामध्ये 6,000च्या पेक्षा जास्त सहकारी संस्था आहेत, त्याच्यामुळं प्रत्येक सभासद त्या कारखान्याच्या सहकारी संस्थेचं यश अपयश त्याचा विधानसभेचा काही प्रश्न नाही. हां, विधानसभेमध्ये जे 100 प्रश्न आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न कारखाना असू शकतो, 99 प्रश्न इतर आहेत जीवनमारणाचे 5 लाख मतदारांचे.
अजित पवारांच्या विचाराचा जर आमदार निवडून आला तर घोडगंगा कारखाना सुरू होईल?
घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा आमदार अजितदादांच्या विचाराचा निवडून निश्चित येणार आहे आणि कारखाना सुरू व्हावा ही सभासदांची मागणी आहे आणि ती नेतृत्वापर्यंत आम्ही पोहोचवतोय. आणि अजितदादा हे सक्षम नेते आहेत की जे त्याला गती देऊ शकतात एखाद्या संस्थेला. त्यांनी जेवढ्या संस्था हाताळल्या त्या सर्व चालू केलेल्या आहेत किंवा त्या फायद्यामध्ये चालू आहेत किंवा जास्त दर देणाऱ्या संस्था आहेत. त्यामुळे निश्चितपणानं कर्तृत्व असणाऱ्या माणसाकडे सत्ता आणि अधिकार गेल्याच्या नंतर ते प्रश्न सुटतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.